थोडा वाढवा त्यांचा, थोडा. हॅलो हॅलो, आवाज द्या. बोलो दुर्गा माता की. तू बस ना गणपती बाप्पा. आजचा दुर्गा आकाश दुर्गा उत्सव मंडळ बाबू गेल्या अनेक वर्षापासून वेगवेगळा प्रयोग करतात. कारण TukdoJi Baba Tumne तुमने
Sara Bharat Jaga Diya था, TukdoJi Baba Tumne तुमने भारत जगा दिया था.
जय हो तुम्हारी जय हो.
जय हो तुम्हारी जय हो, गुरुकुंज वाले बाबा, जय हो तुम्हारी जय हो.
बोलो आवाज, आवाज द्या बाबू. बोलो जगदंबा माता की. आणि हे जे पुरुष मंडळी उभे आहेत त्यांना विनंती करू, हे आधार कार्ड लिंक करा. हे ज्याचे लेकरं त्याच्या जवळ बसू द्या, लेकराची गर्दी नको. आज आम्हाला जगदंबा माता पाहिजेत, घरातल्या माय मावल्या पाहिजेत, ते सासूची सेवा करणारी, सासूले कपशी फेकून शहरी त्या चहा देणारी नको. म्हणून हे पुरुष मंडळी उभे आहे, विनंती करतो बसून जा, फक्त बायावर लाईन मारायला उभं राहू नका. गुरुकुंज
वाले बाबा जय हो तुम्हारी जय हो, जय हो तुम्हारी जय हो, जय हो तुम्हारी जय हो.
हॅलो, आवाज द्या. बोलो भारत माता की. जे जय नाही म्हणणार ते उद्या सकाळी मरणार आहे. बोलो जगदंबा माता की, बोलो दुर्गा माता की. आज बाबो घटस्थापनेसाठी याच्यासाठी यावं लागते, कारण आहे तूने मुझे बुलाया.
लिए मैं आया, मैं आया शेरा वालिए.
कॅशोचा आवाज थोडा वाढवा, ते कॅशोचा आवाज थोडा वाढवा.
ओ
तेरी झलक शरफी,
श्रीवल्ली नैना मदक बर्फी.
अरे तेरी झलक. पप्पू भाऊ हे लाल शर्ट काऊन फिरून राहिला? तू तिकीट काढायसाठी तुला वाटे जाहिरात कधी होते, थांबणं. म्हणून बाबू विनंती करतो मी, बस ना, बस रे, ओय ओय ओय, सागा सारखा वाढला, बसून जाय खाली बस. तू तू उभा आहे, मागच्यानं काय पाहतो आलं मागचं फाउंडेशन. म्हणून तुकडोजी महाराज सांगतात, निरोप देतात. तुकडोजी महाराजांचा निरोप आहे बाबो की आई उदोग
उदोग उदोग अंबाबाई आईचा उदोग माय उदोग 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 अंबाबाई आईचा उदोग.
छत्रपतीला प्रसन्न होता, भगवा झेंडा फडफडला.
छत्रपतीला प्रसन्न होता भगवा झेंडा.
आमचे सत्कार झाले, साऊंडवाले तुमचेच राहिले. एक मिनिट द्या बरं, हे घ्या. आणि याले कसा आता 4 वर्षाच्या अगोदर होता काय आपल्या दोघाचा I love you? आता नवीन आला काय आपल्यासारखा दलिंदर बाबा पाहिला नशीन. एक अमरावती जिल्ह्यात बाबा निघाला ताव्यावर बसणारा, खालून जाळ वरून बाबा. भक्त एवढा हुशार होता, बाबाची लुंगी वल्ली करून दे भक्त. एक दिवस भक्तानं काय केलं, लुंगी वली केली नाही, बाबा तसाच ताव्यावर बसला. जसं बाबाची शेकल्या गेली, बाई बसून जाणार, अ दीदी अ दीदी अ दीदी बसून जाय माय. मी पहिले सांगितलं, कारण तुम्ही जगदंबा मातेचे अवतार आहात. तुम्ही जर आल्या नसत्या की
मंदिरवाल्यानो भाविका जागवाता, भाविका जागवाता. सच्चे सेवक बनेंगे जब हम आजादी को पाएंगे, घर घर में आबादी देकर राम राज कहलाएंगे, घर घर में आबादी देकर राम राज कहलाएंगे.
ये धर्म नहीं कहता है किसके बहू बेटी पे निगाह रखो,
धर्म नहीं कहता है किसके बहू बेटी पर निगाह करो, धर्म नहीं कहता है किसके घर लुटो बर्बाद करो.
धर्म नहीं कहता है किसके. आकाश दुर्गा उत्सव मंडळवाल्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा एकदा. आणि ज्याच्याकडे वर्गणी बाकी आहे ते उद्या आणून द्या.
या जो बातें
भूल गए हम पेर पेर कहलाएंगे, फेर पेर कहलाएंगे, घर घर में आबादी देकर राम राज कहलाएंगे, घर घर में आबादी देकर राम राज कहलाएंगे.
कारण बाबू गेल्या अनेक वर्षापासून या परिसरात कार्यक्रम चालू आहे. मी 4 वर्षानंतर रिटर्न आहो, कारण या आकाश दुर्गा उत्सव मंडळवाल्यापासून माझी सुरुवात होती. पाहिजा, अरे धर्म नहीं कहता है
किसके बहु बेटी पर निगाह करो, धर्म नहीं कहता है किसके घर लूटो बर्बाद करो. यह जो बातें भूल गए हम पैर पैर कहलाएंगे, घर घर में आबादी देकर राम राज कहलाएंगे. अग्नि तू आळशी होऊन वसे, तरुणा सोनी रक्त उसळे मनाव कसे, तरुणा सोनी रक्त उसळे, नौजवान तुझे मनाव कसे.
अरे अग्नि भडकला युद्धाचा, लाव छातीला माती, उभा हो सैन्यामध्ये भरती वाया.
देशासाठी
या या चष्मे आले, या या या
आमच्या बोकांडी वसा या.
सांगा, लोक फिट बसेल आहेत. ते सटका आला, तू कोणाला फोन लावून राहिला का बे? आबाजी सारखी आदत नाही गेली अजून नाही. म्हणून बाबू विनंती करतो, जसं मांग एक पिक्चर निघाला तेरे नाम, काही काही पोरांनी एवढे केस वाढवले तेरे नाम, अखिल भारतीय हिजडा पार्टी, तोही कट बंद पडला. मग दुसरं कट निघालं गजनी, डायरेक्ट उमरखेड ते दिग्रस, माहूर ते उनकेश्वर, आणि थोडा पत्ता उरला ब्लेडचा तर मागाव तालुका जिंदाबाद. याचं काय म्हणणं आहे? माझ्या पप्पाने गणपती
माझ्या पप आणि पार्वती मांडीव बसला गणपती.
क्वालिटी, शहरात क्वालिटीचे लेकर आहेत, हालत पाहून घ्या. तोही कट बंद पडला. हे शिट्टी काऊन मारून राहिला मधा मधा तो? याल्या याचं काय म्हणणं आहे? नाही नाही, त्याचं म्हणणं ऐकून घ्या ना, काय म्हणणं आहे तो, काय म्हणणं आहे बाबा सांग ना, तो काय दुखा लागलं ते हालत आहे. म्हणून तोही कट बंद पडला. मग तिसरं कट निघालं वन साईड, पुरं सोयाबीन काढून टाकलं आणि इथं गहू पेरला असा, तोही कट बंद पडला. आता एक नवीन कट निघालं, अखिल भारतीय भिकारचोट पार्टी.
त्या कटाचं नाव आहे टू साईड. दोन्हीकडले केस काढून टाकले, मधात दांड पाडला असा. गड्या केस वाढून पोरीवर लाईन मारत फिरल्यापेक्षा बुद्धी वाढून शिवाजी महाराज भगवान गोपाल कृष्ण बना. मर्द मराठा वीर.
वीर शिवाजी अवतरले जगती, मर्द मराठा वीर शिवाजी अवतरले जगती. बोला शिवाजी तानाजी, बोला शिवाजी तानाजी, बोला शिवाजी तानाजी, बोला शिवाजी तानाजी.
अरे चिंगारी पेटते त्याला आग म्हणतात, चिंगारी पेटते त्याला आग म्हणतात, भजनातल्या चालीला राग म्हणतात, जंगलातल्या सर्वात मोठ्या झाडांना साग म्हणतात, पण मुठभर मावळे घेऊन हजारोशी लढणाऱ्यांना जिजाऊचा वाघ म्हणतात छत्रपती शिवाजी महाराज.
कोंढाणा तो सर करण्याला पाठविले त्या मालुसरेला, पाठविले त्या मालुसरेला. संगे घेऊन सूर्याजीला गेले गडावरती, शिवाजी गेले गडावरती. मर्द मराठा वीर शिवाजी अवतरले जगती, मर्द मराठा वीर शिवाजी अवतरले जगती.
शिवाजी अवतरले.
बोला शिवाजी तानाजी, बोला शिवाजी तानाजी.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की, जगदंबा माता की.
जय जय जय.
रविवारी दारू पिऊन येणारे आपल्या भिकारचोट बापाचा हे आहे बाबू पल्लेवार ऑइल मिल नाही ओके आहे. आजचे पुजारी लय पटले आपल्याला. उभे राहा बरं तुम्ही, वाजवा टाळ्या. याच्या चष्म्याकडे पाहिलं तर असं वाटत नाही का सदावर्ते कोण विकत घेतला यानं म्हणून. म्हणून ओके रा. हे शिट्ट्या काही बंद करता हो. हे उभे राहणारे लोक मरणार आहे, हे साऊंडवाले मरणार आहे, मी मरणार आहे, तुम्ही मरणार आहे, बसणारे लोक मरणार आहे, पण कोण कधी मरण याचा नेम रात्री मी बोललो चंद्रपूरमध्ये या गावातले सर्व लोक मरणार आहे, पण म्हणे महाराज एक बुढी उठली 70 वर्षाची, म्हणे मी नाही मरत म्हणे महाराज.
नाही.
मला काऊन मरत नाही? तुम्ही सांगितलं म्हणे या वार्डातले सर्व लोक मरणार आहे पण मी नाही मरत म्हणे. मला काऊन मरत नाही? मी या गावची नाही म्हणे, पाहुणी आली म्हणे इथं म्हणे. हे कोणाचं आहे झाकण? ये बेटा, ये बेटा पुस्तक घेऊन जा, ये ये पटकन.
कोण्या वर्गात आहे तू? याचं चालू करणं, KG 2 चालू करणं, जिल्हा परिषद खाजगीकरण होऊन राहिलं, KG 2 ला तर बोलायला चान्स दे. कोण्या वर्गात आहे तू?
KG 2
KG 2. एका डोळ्याने 1 किलोमीटर दिसते. किती दिसते? दोन्ही डोळ्यानं माईपात, दोन्ही डोळ्यानं
2 किलोमीटर.
हे तर अलगच आहे भाऊ. तुले शिकवणारी मॅडम आहे की सर आहे? माईपात मॅम आहे ना, मग तुझी काही गलती नाही, त्या मॅमचा अभ्यासच तसा आहे. ज्याले ज्याले मॅमचा करंट आहे ना त्याचा अभ्यासच तसा आहे. एका डोळ्यानं किती दिसते? एका डोळ्यानं किती दिसते? माईपात थांब, शांतता, त्याचा ऐकू तर द्या मला. एका डोळ्यानं किती दिसते?
1 किलोमीटर.
1 किलोमीटर. दोन्ही डोळ्यानं किती दिसते?
2 किलोमीटर.
तू बस आरती करत, ओम जय जगदीश हरे. आजी बस ना आजी.
कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी.
बापू एका डोळ्यानं किती दिसते? माईपात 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 रे राजा.
1 किलोमीटर.
याचा आवाज वाढव ना, खिचडीचा दम पाहू दे ना. एका डोळ्यानं किती दिसते?
1 किलोमीटर.
1 किलोमीटर. दोन्ही डोळ्यानं किती दिसते?
2 किलोमीटर.
थांब रे ओय चबरी आवल्या थांब. बाबू समजा तू मोठा झाला, काय बनाव वाटते मोठं झाल्यावर? डॉक्टर, चोर, वकील, सभापती, उचापती, काय बनाव वाटते? पोलीस. समजा तू पोलीस झाला आणि पोरगी पाहायला गेला, हे आधार कार्ड कोणाचं आहे लिंक करा. समजा तू पोरगी पाहायला गेला, इकडं पाय, तिकडे लक्ष नको देऊ. तुला एका डोळ्यानं किती दिसन? माईपात किती?
1 किलोमीटर.
दोन्ही डोळ्यानं?
2 किलोमीटर.
त्याचा आवाज वाढवा बरं एकदा. ते ठेव खाली. हा आता म्हण, मायबापाची सेवा करताना माईपात बोल, मायबापाची सेवा करताना हो किंवा नाही म्हण.
हो.
हो. लग्न होईपर्यंत की लेकर होईपर्यंत? बोल ना. मायबापा सेवा करताना आपाजी शरणात. पप्पू भाऊ काय म्हणणं आहे? हे चिट्ट्या काढायचं पाहिजे बरं. हा डबा आणा. हे पब्लिक चिठ्ठीसाठी बसलेली आहे, कीर्तनासाठी बसलेली नाही आहे.
का रे ऐ माईपात बोलणं, माईपात मायबापाची सेवा करताना हे पाय तुला येते बेटा, पुस्तक घेऊन जाय. माझ्या पप्पाने गणपती नाही त्याने हे पुस्तक घेऊन जाय, ते माहिती इकडं. म्हणून लेकरावर संस्कार टाका. माय मावल्यांना विनंती करीन, एखादी पोथी कमी वाचली तर चालीन, पण मुलीवर संस्कार टाका. मले परवा दिवशी फोन आला, म्हणे महाराज मै हे पा कल्ला नका करू, नाही तर नाही का पुरा डिस्मूड होऊन राहिला आता. ज्याले बोरा राजा 25,000चा महाराज फुकट आला. हे पाय या या साहेब या. म्हणून सांगतो, हे गलतीनं झालेले सांभाळा. आम्ही खेड्यात नाही आहोत, सात सात पोरं आहेत एका एका मायबापाले, पण ते चुपचाप आहे, तुमचे उड्या मारते. म्हणून शहरातले मायबाप वृद्धाश्रमात जास्त आहे, खेड्यातली चटणी सोबत जेवतो, पण आम्ही घरात राहतो, घरात मायबापाले ठेवतो. तुम्ही तर कुत्रे आणले 40-40 हजाराचे, काय घेतलं शिक्षण हे? म्हणून भीक मागतो, तूने मुझे बुलाया
शेरावालिए मैं आया, मैं आया शेरावालिए.
मैं आया मैं आया शेरावाली, ओ जय माता दी प्यारे बोलो, चलो बुलावा आया है माता.
जोर से बोलो जय माता दी, सारे बोलो जय माता दी. आया है माता ने बुलाया है, चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है.
अरे जोर से बोलो प्यारे बोलो, सब मिलके बोलो, चलो बुलावा आया.
जय माता दी, जय माता दी, जय माता दी. आया है.
हजारो लोकांची लिस्ट होती बाबो माझ्याकडे. पंकजपाल महाराज आमच्या दुर्गा देवीले कार्यक्रम द्या, पण म्या नाकारलं, कारण मध्ये गरज आहे बाबो आकाश दुर्गा उत्सव मंडळवाल्या लोकांची. या गल्लीतून कमी येतो मी. हे शांताबाईले बसवणं, बाई बसणं खाली. या शहरातल्या बायालाही हुशार आहे. ते शेजानील सांगते, माझी मुलगी ना माझ्या आत्या बाईशिवाय राहतच नाही, म्हणजे पैदा तुम्ही करा, झटके बुडा बुडील घेऊ द्या. मला परवा दिवशी फोन आला, म्हणे महाराज मै नात म्हणे परीक्षा द्यायला गेली, म्हणे अजून आलीच नाही. म्हणे म्याला गेली कधी? म्हणे 15 दिवस झाले. म्याला एवढा मोठा पेपर तर म्याही नाही पाहिला बा अजून. 15 दिवसाचा 3 तासाचा पेपर पाहिला. म्या म्हणलं बा फोन लावून पहा महाराज, फोन लावून पाहिला म्हणे, पण मोबाईल कव्हरेज क्षेत्राच्या बाहेर दाखवून राहिला म्हणे. म्या विचार केला मोबाईलच कव्हरेज क्षेत्राच्या बाहेर आहे तर तुझी नात काय कव्हरेज क्षेत्राच्या आतनी आहे काय? तेही कव्हरेज क्षेत्राच्या बाहेर आहे. म्हणे महाराज कधी येईन? मी डिप्लोमाच घेऊन येते विद्यापीठातून. आता आम्ही कसं समजा म्हणे पोरगी पास झाली की नापास झाली. मला हातात लेकरू दिसलं.
झू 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 झू.
म्हणून घरात संस्कार टाका. महत्वाचा मुद्दा, एखादा वर्ग कमी शिकलं तर चालीन, पण घरात गडबड नको. नाही नाही, ते त्याच्या आबाजीवर गेला ना, ते अनेक वर्षापासून बिमारी आहे, ते का एका इंजेक्शन जाणार आहे का? हे पाय, कोणाचे लेकर शांत बसेल आहे दाखवू. उभा राय बर तू, राय बेटा, एक मिनिट उभा राय. हे पाय, हे कोरड उपाय, शांत बसून आहे. कोण्या वर्गात आहे?
सहाव्या.
सहावीत. असा फिरभर उलटा पाय, टाळ्या वाजवा. आहे की नाही? गरीबाचं लेकरू आहे, मस्तीत नाही आहे. ओके. आणि हे पाय इरिगेशन. म्हणून बाबू पायजा पेट्रोल पंपावाले. हो ना, मग ते लक्षातच येते, ते लक्षातच येते बाबू. लहानपणी आई गेली, टाळ्या वाजवा याच्यासाठी छोडे. कारण या कवळ्या कळ्या माझी लपले
लपले ज्ञानेश्वर शिवाजी, लपले ज्ञानेश्वर शिवाजी, या कवळ्या कळा माझी, या कवळ्या कळा माझी, लपले ज्ञानेश्वर शिवाजी, लपले
लपले ज्ञानेश्वर शिवाजी, पुढे आले बसवेश्वर स्वामीजी.
पुढे आले बसवेश्वर स्वामीजी, या कवळ्या कळा माझी,
या कवळ्या कळ्या माझी लपले ज्योतिबा शिवाजी.
या कवळ्या कळा माझी, लपले ज्योतिबा शिवाजी.
बोलो भारत माता की.
जय.
नवरात्र झाली की डबल एक मोर्चा निघणार आहे बायाईचा, त्याचं नाव आहे मकर संक्रांत. ते अशी पिशवी लटकवते जस काय शिंग फोडायला चालली ते टाळ्यावर. नाही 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 नाही. अहो बिचाऱ्या हो, ज्याच्या नावानं कुंकू लावता त्याले प्रेमानं पाणी पाजा, जीव घाला. 75% शहरातले पती बायकोपासून दुःखात आहे. बायानं एक फोन करू द्या, लाल दिवाची गाडी बोलावता माणसाले 100. ओय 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 काऊन करते बे शिदोडा सारखा. शांत शांत. ओ झुमक्या वाली पोर,
नदी तडीले चालली ही झुमक्यावर.
तू ये बर बेटा, एक मिनिट ये बेटा, तू लाल लाल नाही नाही ये बेटा. ओ झुमक्या वाली पोर नदी तडीले चा म्हण म्हण. ओ झुमक्या वाली, हे पाय, तू आता म्हणत माझ्या पप्पाने गणपती आणला नाही, म्हण ना मग माझ्या पप्पाने गणपती आणला.
माझ्या पप्पाने गणपती आणला. माझ्या पप्पा आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती.
शंकर आण मांडीवर, शंकर
शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती.
चुकूमुकू बघतोय चांगला, आमच्या पप्पाने गणपती आणला.
माझ्या पप्पाने गणपती. टाळी वाजवा. हे अभ्यास आहे लेकराचा. तू हुशार आहे बेटा, मैपात बोलणं हुशार आहे तू. अंडे कोण देते? मैपात बोलणं. अंडे कोण देते?
कोंबडी,
कोंबडी, बरोबर आहे. दूध कोण देते?
गाय,
दोन्ही कोण देते? दोन्ही कोण देते?
दुकानदार
दुकानदार. अबे काय मार खाला. अबे असा कोणता दुकानदार आहे जे संध्याकाळी अंडे देते आणि सकाळी दूध देते? दुकानदार विकते की देते? दुकानदार विकते की देते?
विकते.
मग विकते बुवा. दुकानदार अंडे देत नसते, विकत असते. कोण्या वर्गात आहे तू?
फिफ्थ.
डायरेक्ट लिफ्टच मारली यानं. मायबापाची सेवा करताना लग्न होईपर्यंत की लेकरं होईपर्यंत?
हो करतो.
कुठपर्यंत? लग्न होईपर्यंत की लेकरं होईपर्यंत?
लेकरं होईपर्यंत.
मेरा मरणे.
को दिल करता है रे बाबा मेरा.
हे एवढं बारदाना घेऊन चालला कुठं? हे सीमेवर चालला काय? केक कटवाले रस्त्यावर बियर बारवर केकवर थुकून वाढदिवस साजरा केल्यापेक्षा माणुसकीची भिंत आहे बाबो सरकारी दवाखान्यात. टाळ्या वाजवा. हे पट्ट्या सदस्य आहे त्या माणुसकीच्या. तुमच्याकडे सेकंड हँड साड्या असन तर द्या, भीक मागतो. कारण हे पाहून घ्या ना वातावरण. मायबाबा सेवा करताना कुठपर्यंत
हो लेकरं होईपर्यंत.
आणि किती भागवत ऐकता? भागवत ऐकता किती? हे आउटपुट थांब रे, होय चपरी आवल्या थांब. त्याच्यात त्याच्यात घरात तोंड नको घालत जाऊ. बाबू तुले जन्म कोण दिला?
मम्मी,
मम्मीनं. तुझे कपडे कोण धुते?
मम्मी,
मम्मी. तुले जेव कोण घालते?
मम्मी,
मम्मी. तू काय करत? तू करत काय? तुले जेव कोण घालते?
मम्मी.
मम्मी. नाही नाही, ते होऊ द्या ना. हे फारच चबरेलपणा करून राहिला आहे. हे अधिक महिन्यातला होय वाटते बहुतेक, म्हणून शांत. याले पुस्तक का द्या लागते? गरीबाच्या लेकराले पुस्तक काऊन देतो मले मालूम आहे. गरीबाचे पोरं जास्त वळवळ करत नाही. तुमच्या तीन भगिनी बसेल आहे बाबू. एक आहे उज्ज्वलाताई, थांब रे, थांब रे, उज्ज्वलाताई उभे राहा तुम्ही. मंदाताई आहे बाबू. आणि एक आहे उज्ज्वलाताई, मंदाताई, एक अजून कोण आहे? सिंधुबाई. उभ्या राहा तुम्ही. शाल आणल्या का गाडीत?
या तिन्ही मावल्यानं देहदान केलेलं आहे. टाळ्या वाजवा. आता तुम्ही इथपर्यंत नाही येऊ शकत. आता हे सत्कार तुमच्यासाठी आहे. मी इथून शाल पाठवतो. जाऊ द्या मांग, मांग जाऊ द्या, हातान हात जाऊ द्या मांग. ते काही ग्रामपंचायत योजना नाही आहे. एका माऊलीनं उठा आणि त्याच्यावर शाल टाका. उठा, तुमच्यातली कोणी एखादी उठा, टाळ्या वाजवा बाबो. आणि दुसरी शाल पाठवतो मी. जाऊ दे मांग, जाऊ दे मांग. एक शाल दे ना अजून, हे एक शाल देतो अजून. जाऊ दे मांग, टाका, टाळ्या वाजवा बाबू. आणि त्या ताईले आता हे तुम्हाला देणार होतो मी. माझ्या संस्थेचे सचिव आलेले आहेत अशोक मामा रणबावळे is equal to बाबो. आज थांब ना बे, ओय थांब ना, थांब ना, मजा घे ना कार्यक्रमाची. काय एकटा जाय तर बाटल्या वानेरा सारखा. मी बाबू उज्ज्वला ताईंना विनंती करतो, हाता हे ट्रॉफी कसं पाठवू मी? किशोर भाऊ गेलेत काय? ही माई मंडळी आलेली आहे. उज्ज्वला ताई तुमच्यातली एक जण या इकडं. उज्ज्वला ताई कोणी या, टाळ्या वाजवा. मेल्यानंतर देहदान आहे. आता ते दोघी जणी म्हणत अशीन त्याले बोलावलं, मले नाही बोलावलं. आता एवढ्या गर्दीत कसं बोला?
जागा द्या यायला, जागा द्या यायला.
अशोक मामा रणबावळे ते आपले गेलेत काय? चतुर्भाऊ बर, मी विनंती करतो, पारसचे आहेत बाबू मिस्त्री, मी विनंती करतो की या माऊलीचा सत्कार होणं महत्वाचं आहे. कारण माय पित्याची सेवा,
पुंडलिकाची भक्ती पाहिली तू गोऱ्या कुंभाराची.
टाळ्या वाजवा. हे देहदान करणाऱ्या तिन्ही मायलेकी आहे, मी त्यांना वंदन करतो. अन उज्ज्वला ताई आता एवढ्या दूर नका जाऊ, इथंच बजेट बसवा कुठं तरी. बोलो जगदंबा माता की आता बसून जा बाकीच्या मावल्यांनो.
जय.
हे कशासाठी? हे खंजरी आहे तुकडोजी महाराजाची. मी काही महाराज नाही, साधू नाही. आज लाईव्ह कार्यक्रम आहे बाबो. एक मुसलमानचं पोरग शूटिंग करून राहिलं, टाळ्या वाजवा. हेच बाबो आकाश दुर्गा उत्सव मंडळवाल्याचं काम आहे. नाही तर काही काही लोक पाहतो ना, नवरात्रामध्ये 9-9 दिवस उपास धरतात आणि सासूची गच्ची दाबतात चहा मागतल्यावर. अरे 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 अरे, शेवटी माणूस मेल्यावर सोबत काय नेते रे? बाप मेल्यावर पोरग बापाला काय देते? केस. आता बोला काय देते? जोरात बोला काय देते? बाप मेल्यावर पोरग बापाला काय देते? मी मरीन तर मा पोरग मले काय देईन? या वार्डातले खानदानी पैशावाले मरतील तर त्याचे पोरं काय देतील? जोरात बोला काय देतील? शेवटी माणसानी मेल्यावर नेलं काय? शेवटी माणसानी कमावलं काय?
आणि आपल्या हिशावर काय येते? केस. म्हणून सांगा, कोणी भावकीचा हिस्सा दाबेल अशीन तर वापस करून दे. याच्यात काही सुना बसेल अशीन, सासूचं सुनेचं जमत नशीन तर उद्या शपथ घे आणि त्या सासूले म्हण, आत्याबाई माझं चुकलं. उलट सून म्हणते, तुया काय कमावलं, तुया नवऱ्याले जन्म दिला नसता तर तू कोणासोबत आली असती वा. समोर समोर सारखा महिला मंडळी मागं जागा नाही. कारण आहे नवरात्रीच्या नवमीने
तुझा सोहळा घरोघरी, हिच्या पुरवी तू भक्तांची माया ग तू खरोखरी.
आई पाव ग, आई धाव ग.
आई पाव ग उदोग अंबाबाई, आईचा उदोग माया उदोग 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 अंबाबाई, आईचा उदोग.
म्हणून बाबो नवरात्र याच्यासाठी आहे की आपल्यातली नवीन काहीतरी निर्माण व्हावं. आणि आज या खंजेरीच्या माध्यमातून गाडगे बाबा, तुकडोजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, भगवान गोपाल कृष्ण, प्रभु रामचंद्र की आज घर घर में जाएंगे,
सबको जगाएंगे, राष्ट्र संत जी का संदेश सुनाएंगे. राम गीता से बनेगा हर घर एक मंदिर, राम गीता से बनेगा हर घर एक मंदिर.
धार्मिक होगी हर एक व्यक्ती,
फले फूलेगी घर घर भक्ति, धर्म नीति पर सब ही चलेंगे, तो यह धरती स्वर्ग बन सकती. साधु संत बताए, हम परिवार सजाए.
बोलो जगदंबा माता की. म्हणून सर्वांना विनंती आहे, लकी ड्रॉचं पॉकेट आणा. एका तासाचं कीर्तन आहे आपलं फक्त. आता कार्यक्रम किती वाजेपर्यंत चालू देऊ? किती?